सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा हा सण स्वच्छता, सात्विकता आणि पावित्र्याचं प्रतीक आहे. दरवर्षी शारदीय नवरात्र ही अगदी मोठ्या थाटामाटामध्ये साजरी केली जाते. नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये अनेक जणांच्या घरात घट बसवतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा, आराधना, सेवा, उपासना करत असते. पण यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये जी शारदीय नवरात्र आलेली आहे तर ती खूप खास आणि विशेष असणार आहे. कारण यावेळी नवरात्र ही फक्त नऊ दिवस चालणार नाही, तर ती पूर्ण दहा दिवस चालणार आहे आणि विजयादशमी, दसरा आणि अकरावा दिवस आलेला आहे. हा एक दुर्मिळ योगायोग आहे जो अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे या नवरात्री काळात आपल्याला जास्त सेवा करण्याची संधी देखील मिळणार आहे. तर यावर्षी शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयदशमीनी संपेल. आता यावर्षी नवरात्र ही दहा दिवस चालणार आहे, तर मग यामध्ये कोणती तिथी जी आहे ती दोन दिवस येणार आहे? तर तृतीया तिथी जी आहे तर ती यावर्षी दोन दिवस चालेल, जी या दहा दिवसाच्या नवरात्रीचं मुख्य कारण आहे आणि ही तारीख चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी असणार आहे. आणि म्हणून यावेळी महानवमी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे आणि या दिवशी दुर्गा देवीचे शेवटचे रूप देवी सिद्धिदात्री यांची पूजा केली जाईल. तसेच या दिवशी बऱ्याच घरामध्ये कन्यापूजन सुद्धा केलं जातं. भंडारा आणि हवन यासारख्या विधी सुद्धा या दिवशी केले जाणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीची तिथी वाढणे ही खूप शुभ मानले जाते, तर तिथी कमी होणे ही अशुभ मानले जाते. आणि ज्योतिषशास्त्रानुसार याचा अर्थ असा आहे की येणारा काळ हा खूप शुभ असेल. देश आणि जगासाठी दुर्गादेवी ही समृद्धी, सुख, ऐश्वर घेऊन येईल आणि यामुळे लोकांच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि भरभरून अशी सकारात्मकता येईल. म्हणून आपल्याला या नवरात्रीमध्ये तुम्ही घरामध्ये घटस्थापना करत असाल नसाल, नवरात्रीचे उपवास करत असाल नसाल, तरीही तुम्ही दुर्गादेवीची जी काही सेवा होईल, म्हणजे माता जगदंबेची आपल्याला कुलदेवीची जी काही सेवा तुम्हाला करता येईल ती सेवा जी आहे ती तुम्हाला आवर्जून करायची आहे. आता या नवरात्रीचे सर्वात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे नवरात्रीचे उपवास. नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास घरातील महिला किंवा पुरुष किंवा अविवाहित मुली सुद्धा नवरात्रीचे उपवास जे आहेत ते ते करत असतात. कोणी नऊ दिवसाचे उपवास करतात तर कोणी उठता बसता म्हणजे पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करत असतात. ज्याला ज्या पद्धतीने शक्य होईल त्या पद्धतीने उपवास करत असतात. परंतु नवरात्रीच्या उपवासाचे काही महत्त्वाचे नियम देखील पाळले जातात आणि ज्यामध्ये या तीन स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास हा चुकून देखील करू नका. नव्याण्णव टक्के स्त्रियांना माहिती नाही, जर तुम्हाला आयुष्यभर त्याचा पश्चाताप करावा लागेल.
लक्ष्मी साथ सोडून जाईल, घरात गरिबी आणि दरिद्रता येईल, तुमच्या मागे संकटे कटकटी निर्माण होतील. तर अशा कोणत्या तीन स्त्रिया आहेत ज्यांनी नवरात्रीचा उपवास करू नये, तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये महिलांनी कोणत्या नियमाचं पालन करावं याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये जय माता दुर्गा देवी असे नक्की लिहा. नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या या नऊ दिवसात काही नियमांचं पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना, सेवा, उपासना करतो त्याच्या जीवनात सुख, समृद्धी, शांती येते. आणि म्हणून नवरात्रीमध्ये अशी काही काम आहेत, अशा काही चुका आहेत ज्या चुकूनही आपल्याला करायच्या नाहीयेत, तरच आपल्याला केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ, पुण्यफळ हे मिळणार आहे, तर ते प्राप्त देखील होणार आहे. तसेच आपलं व्रत जे आहे ते देखील पूर्ण होईल. तर बघा, शक्यतो नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये चुकूनही काळ्या रंगाचे कपडे जे आहेत ते आपल्याला घालायचे नाहीत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितलेला आहे, त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये चुकूनही तुम्ही काळे कपडे जे आहेत ते घालायचे नाहीत, कारण काळा रंग हा अशुद्धता आणि नकारात्मकतेचे प्रतीक आहे. त्यामुळे नवरात्रीच्या दिवसामध्ये काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ती घातली जात नाहीत. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा आपल्या घरामध्ये जळत असतो, साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास देखील करत असते आणि या दिवसामध्ये आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते शांत मंगलमय ठेवायचं आहे. म्हणजेच या दिवसामध्ये आपल्याला घरामध्ये चुकूनही भांडण, वादविवाद, क्लेश, कटकटी, अपशब्द बोलणे, शिव्या देणे किंवा इतरांशी खोटे बोलणे, वाद करणे, रागावणे, एकमेकांवरती विनाकारण चिडणे या गोष्टी ज्या आहेत तर त्या या दिवसामध्ये शक्यतो आपल्याला पूर्णपणे टाळायच्या आहेत. कारण नवरात्रीचे नऊ दिवस हे अति अतिशय पवित्र आणि सात्विक असतात आणि त्यामुळे या दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा पूजा करायची आहे. चुकूनही आपल्या घरातील वातावरण जे आहे ते आपल्याला बिघडून द्यायचं नाही, कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि दुसरीकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपल्याला केलेल्या सेवेचं फळ हे मिळत नाही आणि त्यामुळे शक्यतो यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत. आता नवरात्रीच्या उपवासासंदर्भात सांगायचं झाले तर तुम्ही फक्त बसता उठता उपवास करणार असाल तर उपवास कसा करावा आणि कधी सोडावा, तर बघा, सर्वात महत्त्वाचं बसता उठता उपवास करण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिल्या पद्धतीनुसार पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी सोडला जातो. आणि तुमच्या इथे समजा नवमीला घट उठत असतील तर अष्टमीच्या दिवशी उपवास केला जातो आणि नवमीला सोडला जातो. आणि तुमच्याकडे दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट उठत असतील तर नवमीच्या दिवशी उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दसऱ्याला उपवास सोडला जातो.
दुसऱ्या पद्धतीनुसार पहिल्या दिवशी पहिल्या मायेला म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या मायेला तो सोडला जातो. परत तिसऱ्या दिवशी तिसऱ्या मायेला उपवास धरला जातो. चौथ्या दिवशी म्हणजे चौथ्या मायेला उपवास सोडला जातो. परत पाचव्या दिवशी पाचव्या मायेला उपवास धरला जातो. सहाव्या दिवशी म्हणजे सहाव्या मायेला उपवास सोडला जातो. तर अशा प्रकारे उठता बसता उपवास करण्याच्या अशा दोन पद्धती आहेत. तर बघा, तुमच्या घरात तुमच्या सासूबाई नवरात्रीचा उपवास धरतात किंवा तुमच्या जाऊबाई उपवास करतात, पण तुमची सुद्धा इच्छा आहे की या वर्षीपासून मी नवरात्रीच्या उपवासाला सुरुवात करावी. तर एका घरामध्ये दोघी तिघींनी नवरात्रीचा उपवास केले तर चालतात का? तर याचा नियम काय आहे? तर जर यावर्षी पहिल्यांदाच तुम्ही नवरात्रीचा उपवास करण्याचा विचार करत असाल, तुमची खूप इच्छा आहे की या वर्षीपासून मला नवरात्रीचे उपवास करायला सुरुवात करायची आहे. अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, नवरात्रीचे उपवास एकदा तुम्ही पकडले की ते कधीही सुटत नाहीत. आपण जेव्हा वर जातो तेव्हाच आपल्यासोबत ते उपवास सुटतात. आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ते उपवास सुटत नाहीत. त्याच्यामुळे जोशमध्ये नवरात्रीच्या उपवासाला सुरुवात करू नका, नाहीतर उपवासाला सुरुवात केली दोन तीन दिवस चांगलं वाटतं, मग चौथ्या पाचव्या दिवशीपासून खूप भूक लागायला लागली, आता मला उपवास झेपत नाही, चला एवढ्या वर्षी कसं तरी करू आणि पुढच्या वर्षीपासून आपल्याला जमणार नाही. तर असं करायचं नाही. सगळा विचार करूनच उपवासाला सुरुवात करायची आहे. पण खरंच समजा तुमची खूपच नवरात्रीची उपवास करण्याची इच्छा आहे तर तुम्ही संकल्पयुक्त तीन, पाच, सात, अकरा एवढ्या वर्षासाठी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू शकता. आता नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा या याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. मात्र संकल्पामध्ये मी किती वर्ष उपवास धरणार आहे याचा उल्लेख आवर्जून करा. आता दुसरा सर्वात महत्त्वाचा प्रश्न, समजा तुमच्या घरात तुमच्या सासूबाई उपवास करत असतील किंवा अजून कोणी व्यक्ती उपवास करत असेल आणि तुमची सुद्धा इच्छा आहे की उपवास करायची, मग करू शकते का? एका घरामध्ये एकापेक्षा जास्त व्यक्तींनी नवरात्रीचा उपवास केले तरी सुद्धा चालतात किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही सर्वांनी नवरात्रीचा उपवास केले तरी सुद्धा चालतात. पण बऱ्याच वेळेला असं होतं की बघा, घरामध्ये सासू उपवास करत असतील नवरात्रीचे, पण आता त्या आजारी असतील किंवा त्या वारल्या असतील तर मग नवरात्रीच्या उपवासाला खंड पाडून द्यायचा नाही. लगेच घरातील कोणत्याही एका व्यक्तीने, पुरुष असो किंवा स्त्री असो, तिने हा उपवास पुढे चालू ठेवायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये घट बसवत असतील तर घरामध्ये एका तरी व्यक्तीने आपल्या कुलदेवीचा उपवास धरणे आवश्यक आहे. आता नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास करताना नऊ दिवस फक्त फराळाचे पदार्थ खायचे आहेत, जेवण करायचं नाहीये. इतर उपवासाला आपण कसं दिवसभर फराळ करतो आणि रात्री जेवण करून उपवास सोडतो, तर या नवरात्रीच्या उपवासाला असं नसतं. तुम्हाला नऊ दिवस फक्त फराळाचेच पदार्थ खायचे आहेत किंवा बरेच जण नऊ दिवस फक्त फळ फळावर हे उपवास करत असतात किंवा बरेच जण नवरात्रीचे नऊ दिवस फक्त रोज एकच फळ खातात आणि त्याचा पण एक टायमिंग असतो किंवा रोज सकाळी मी एक फळ खाणार किंवा रोज संध्याकाळी मी एक फळ खाणार किंवा दुपारी मी एक फळ खाणार. तर तुम्ही ज्या प्रकारे उपवास करता त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे.
आता बघा, उपास कधी सोडायचा असा देखील प्रश्न येतो. तर तुमचे नऊ दिवसाचे उपास तुमच्या घरी ज्या दिवशी कुलाचार असतो, म्हणजे ज्या दिवशी ज्या मायेला तुमच्या घरी घट हलवले जातात किंवा तुम्ही फक्त अखंड दिवा लावलेला असेल तर तो अखंड दिवा ज्या दिवशी तुम्ही हलवता, ज्या मायेला हलवता त्या दिवशी तुम्हाला नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास सोडायचे आहेत. ज्या दिवशी घट तुमच्याकडे उठवतात त्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो, पूर्णाचे दिवे बनवले जातात आणि त्या दिवशी कुलदेवीच्या टाकाला, मूर्तीला, सर्व देवी देवतांना अभिषेक केला जातो. त्या दिवशी देवीची तळी उचलली जाते, पूर्णाच्या दिव्याने आरती केली जाते आणि त्यानंतर जो पूर्णावरणाचा आपण स्वयंपाक केलेला आहे तो खाऊन आपल्याला नऊ दिवसाचे उपवास सोडायचे असतात. आणि हो, ज्या पूर्णाच्या दिव्याने आपण देवी देवतांची आरती केलेली आहे, घटाची आरती केलेली आहे, तो पूर्णाचा दिवा जेवण करताना सुरुवातीला आपल्याला खायचा आहे आणि त्यानंतर जे काही आपण इतर पदार्थ बनवलेले आहेत ते आपल्याला खाऊन हा जो उपवास आहे तो सोडायचा आहे. बघा, ज्यांना उपवास नाहीये त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवताय किंवा तुमच्याकडे बसता उठता असे उपवास करण्याची पद्धत असेल तर लक्षात ठेवा की खाताना रेग्युलरली बिना कांदा लसणाचे पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा. तसेच बघा, या नवरात्रीमध्ये या तीन स्त्रियांनी चुकून देखील उपवास धरू नका. तर त्या कोणत्या आहेत ते देखील आपण पुढे जाणून घेऊ. पण त्या अगोदर आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की नवरात्रीच्या नऊ दिवसाचे उपवास करत असताना नियम काय पाळायचे आहेत किंवा या उपवासाला काय खावं किंवा काय खाऊ नये. बघा, नवरात्रीचे नऊ दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नवरात्रीचे नऊ दिवस ज्यांना उपवास नाहीये त्यांनी सुद्धा नॉनव्हेज खायचं नाहीये, घरातही खायचं नाहीये, बाहेरही खायचं नाहीये. नऊ दिवस घरात नॉनव्हेज बनवायचं सुद्धा नाही, अंडी वगैरे सुद्धा या गोष्टी खायच्या नाहीयेत. समजा नवरात्रीचे नऊ दिवस गादी सोडली आहे तर तुम्हाला सोफ्यावर सुद्धा बसायचं नाहीये. तर अशा वेळेला तुम्ही खुर्चीवर बसू शकता, खाली चटेवर वगैरे बसू शकता किंवा एखादा स्टूल वगैरे असेल त्याच्यावर देखील बसू शकता, जर तुम्हाला खाली फरशीवर जमिनीवर बसता येत नसेल तरच. तसेच बघा, नवरात्रीचे नऊ दिवस रोज तुमच्या कुळाचाराप्रमाणे जर तुमच्याकडे दोन वेळा सकाळ संध्याकाळ आरती करण्याची पद्धत असेल तर दोन वेळा करायची. जर तुमच्याकडे एक वेळा आरती करण्याची पद्धत असेल तर एक वेळा आरती करायची आहे. नवरात्रीचे नऊ दिवस एक का होईना दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे किंवा नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये जर दुर्गा सप्तशतीचे तुम्हाला चौदा पाठ करणे झाले तर सोन्याहून पिवळं, यामुळे नवचंडी केल्याचं पुण्यफळ मिळतं. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ कसे करावे याचा व्हिडिओ देखील आहे. तसेच अष्टमी किंवा नवमीला हवन सुद्धा करू शकता. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी किंवा नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कोणत्याही मायेला तुम्ही मंगल कलशाची आपल्या देवघरात स्थापना करू शकता, कुलदेवीची ओटी भरू शकता, नवरात्रीमध्ये कन्यापूजन करू शकता आणि याचे देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसेच नवरात्रीच्या उपवासाला तुम्ही सगळी फराळाचे पदार्थ खाऊ शकता. भगर खायचे नाही, तो पदार्थ फराळाला चालत नाही, हे फळ चालत नाही असं काही नाही. तुम्ही सगळे फराळाचे पदार्थ खाऊ शकता. तुम्ही उपवासाच्या भाजणीचे थालीपीठही बनवू शकता किंवा भाकरी बनवू शकता, त्यासोबत बटाट्याची भाजी किंवा काकडीची कोशिंबीर या उपवासाला भेंडीची भाजी सुद्धा चालते. या व्यतिरिक्त तुम्ही सर्व प्रकारची फळं खाऊ शकता, ज्यूस घेऊ शकता, ताक पिऊ शकता, दही घेऊ शकता, लस्सी पिऊ शकता, आईस्क्रीम खाऊ शकता आणि नवरात्रीचे उपवास मनोभावे करू शकता. त्याचबरोबर देवीला सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे स्वच्छता. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तेथे देवी ही आकर्षित होत असते. त्यामुळे आपल्याला या दिवसामध्ये आपलं घर हे अगदी स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. घरामध्ये चुकूनही खरकटी भांडी किंवा घरामध्ये केरकचरा आहे यासारख्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत आणि म्हणून घर जे आहे तर ते या दिवसामध्ये आपल्याला पूर्णपणे स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. तसेच नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये आपल्या दारामध्ये कोणी गाय, कुत्रा, मांजर आले असेल तर त्यांना आपण थोडंफार का होईना काहीतरी खायला द्यावं किंवा कोणी भिक्षुक भिक्षा मागायला आले तरीही त्यांना आपण रिकाम्या हाताने पाठवू नये, थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावं. मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल, त्यामध्ये जर सम सवाशन स्त्री असेल किंवा कुमारिका असेल तर त्यांना सुद्धा काही ना काही द्यायचं आहे. मग तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध, चहा, कॉफी किंवा हातावर थोडी साखर, गूळ गूळ आहे तो देखील आवश्यक द्यावा. कारण या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवी सर्वत्र वास करत असतात आणि देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. म्हणून या नऊ दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही आणि त्यात एखादी सवासीण स्त्री असेल तर तिला पण हळदी कुंकू लावून हातावर थोडी साखर किंवा एखादा गोडाचा पदार्थ तुमच्याकडे असेल, जो कोणता असेल तर तो तुम्ही नक्कीच देऊ शकता. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घरामध्ये घटस्थापना करत असतो. आता घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्या कुळाचा कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियमांचं पालन जे आहे ते ते आपल्याला आवश्यक करायचं आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये करायचं आहे, ज्यामध्ये दाढी करू नये, हातांची नखे कापू नये किंवा घरामध्ये लिंबू कापू नये. तसे तर नवरात्रीमध्ये कोणीही लिंबू कापू नये, परंतु जे उपवास करतात मग नवरात्रीचे नऊ दिवस असेल, उठता बसता असेल, अशा स्त्री पुरुषांनी चुकूनही नवरात्रीमध्ये लिंबू कापायचं नाही. जर तुम्हाला फारच गरज पडली तरच तुम्ही त्यांना उपवास नाही ज्यांना त्यांच्याकडून तुम्ही लिंबू जे आहे ते कापून घेऊ शकता. ज्यांना केस कापायचे आहे, दाढी करायची आहे किंवा नखे कापायचे आहे तर अशा स्त्रियांनी पुरुषांनी नवरात्रीच्या आधी शक्यतो या गोष्टी ज्या आहेत तर त्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला नवरात्रीमध्ये या गोष्टींची आवश्यकता भासणार नाही. मग तुम्ही नवरात्र झाल्यानंतर या गोष्टी ज्या आहेत तर त्या करू शकता. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसवलेले असतात आणि अनेक स्त्रियांना महिलांना घट बसवल्यानंतर किंवा घट बसवण्याच्या अगोदर अडचण आलेली असते, मासिक धर्म आलेला असतो किंवा घट बसवल्यानंतर दोन तीन माळी झाल्यानंतर अडचण आली तर घरातल्या कोणत्याही घटाची पूजा किंवा घटाला माळ पाणी असेल तर पूजा असेल तर इतरांकडून तुम्हाला करून घ्यायची आहे. तेथे तुम्हाला कोठेही स्पर्श होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे, कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणीही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोजची पूजा, घटाला माळपान केलं तरी देखील चालू शकतं.
बघा, ज्यांनी नवरात्रीचे नऊ दिवस उपवास धरलेले आहे तर त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे आवर्जून टाळावं. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावं असं म्हटलं जातं. गादीवर किंवा बेडवर झोपणे पूर्णपणे टाळावे. तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये चामड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत. मग ती चप्पल असेल, बूट असेल, पर्स असेल किंवा पुरुषांचा बेल्ट असेल, स्त्रिया सुद्धा बेल्ट वापरतात. तर अशा कोणत्याही चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या नऊ दिवसामध्ये तुम्हाला चुकूनही वापरायच्या नाहीत, कारण चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या अशुद्ध असतात, त्यामुळे त्या वापरल्या जात नाहीत. तसेच नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये कोणीही महिलांचा अनादर करू नका. तसेच तर नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण या नऊ दिवसामध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण नवरात्र हा एक सण आहे की ज्यामध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. दुर्गादेवी पण स्त्री शक्तीचे रूप आहे, त्यामुळे केवळ या नऊ दिवसासाठीच नाही तर दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याचे नेहमीच लक्षात असू द्या. तसेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घट बसवलेले असतात. मातीचा जो घट असतो तर त्याला बरेच जण कलश असे सुद्धा म्हणतात. तर तो घट असेल किंवा घरामध्ये अखंड दिवा असेल तर तो चुकूनही दहा दिवस तुम्हाला हलवायचा नाही. तसेच आपल्या घरामध्ये जे देवी देवतांचे टाक असतात ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण सर्व टाकांना स्नान घालून ते सर्व टाक जे आहे तर ते विड्याच्या पानावरती स्थापन करत असतो. तर ते डायरेक्ट आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच हलवायचे असतात आणि त्यामध्ये आपल्याला या नऊ दिवसांमध्ये चुकूनही ते हलवायचे नसतात, कारण देव हे सुद्धा नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये घटी बसलेले असतात. असं म्हटलं जातं की घटावरती आपण जो नारळ ठेवत असतो तर तो आपल्याला दुसऱ्या दसऱ्याच्या दिवशीच हलवायचा असतो. मग तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जित करू शकता. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला ते सर्व काही करायचं आहे. तसेच घटामध्ये उगवलेले जे धान्य किंवा ठेवलेला कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचा नाही. तसेच बघा, आपण घरातील धान्य चांगले उगवण्यासाठी दररोज घटाला पाणी घालतो, ते सुद्धा शुद्ध असायला हवे आणि जे पाणी आपण घालत असतो तर ते पाणी सुद्धा जेवढं लागेल तेवढेच घालायचं आहे. जर घटामध्ये जास्त पाणी झालं तर धान्य जे आहे तर ते कुजतं, त्याला बुरा येतो आणि बुरशी सुद्धा येत असते. त्यामुळे घटाची जी जर चांगली योग्य पद्धतीने काळजी घेतली तर घट पण चांगला व्यवस्थित उगवतात आणि धान्य किंवा घट जेवढं जास्त किंवा चांगलं उगवतील तेवढी जास्त आपल्या घराची भरभराट होते, शेतामध्ये भर येतो आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते. बघा, या नवरात्रीच्या महानवमीच्या दिवशी म्हणजे नवव्या दिवशी आपण कन्यापूजन करत असतो, पण अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलवतात, पण तसं न करता दोन ते सात वर्षाच्या किंवा नऊ वर्षापर्यंतच्या मुलींना आपण बोलावू शकतो.
कारण ज्यांना अजून मासिक पाळी आलेली नसते अशा मुलींना आपण कुमारी म्हणून पूजायचं असतं आणि त्यामुळे अशा छोट्या छोट्या मुलींना, कुमारिकांना बोलावून आपल्याला त्यांचं पूजन करायचं आहे. आता आपण पाहूया नवरात्रीचा उपवास अशा कोणत्या स्त्रिया आहेत किंवा पुरुष आहेत त्यांनी चुकूनही करू नये. बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट मेहनत करत असतो, परंतु त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही आणि आपण म्हणत असतो की मी उपवास केला, व्रत केलं, कष्ट केलं तरी त्याचं फळ जे आहे तर ते मला मिळत नाही. तर काही चुका ज्या आहेत तर त्या आपल्याकडून होत असतात. आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा उपासना करत असतो आणि अशा वेळी जर या स्त्रियांनी उपवास केला तर त्याचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. त्यामध्ये पहिली स्त्री आहे ती म्हणजे नेहमीच दुसऱ्याबद्दल वाईट विचार करत असते. म्हणजे जी स्त्री नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करते, दुसऱ्यांचं वाईट कसं होईल यासाठी ती प्रयत्न करत असते किंवा सतत इतरांबद्दल नकारात्मक विचार तिच्या मनामध्ये असतात, सतत वाईट गोष्टी करत असते, तर अशा स्त्रीने चुकूनही या नवरात्रीचा उपवास करू नका. जर तुम्ही उपवास केला तरीही तुम्हाला त्या उपवासाचं कुठलंही फळ जे आहे तर ते प्राप्त होणार नाही. या उलट त्याचे तुम्हाला वाईट परिणाम जे आहेत तर ते सुद्धा भोगावं लागू शकतात. तसेच ज्या स्त्रिया गर्भवती आहेत, ज्या स्त्रियांच्या पोटामध्ये बाळ आहे, तर अशा अवस्थेत शरीराला उष्णता, शरीराला पोषणाची गरज असते आणि अशा वेळी जर तुम्ही उपवास केला तर तुमच्या आरोग्यावरती वाईट विपरीत परिणाम जे आहेत ते सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो गर्भवती महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. तुम्ही फक्त नामस्मरण केलं तरीही त्याचं तुम्हाला शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तसेच ज्या स्त्रिया स्तनपान करत आहेत, ज्यांना लहान मूल आहे, लहान बाळ आहे, तर अशा महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका, कारण त्यांना जास्त कॅलरीज, प्रथिने आणि द्रव्य पदार्थ जे आहेत त्याची आवश्यकता असते आणि जर तुम्ही उपवास केला तर दूध कमी होऊ शकतं, ज्यामुळे स्तनपान करणाऱ्या महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास जो आहे तो आवर्जून टाळायचा आहे. तसेच जी व्यक्ती सतत आजारी असते किंवा सध्या आजारी आहे तर अशा व्यक्तीने सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. जर तुम्ही उपवास केला तरीही त्याचे वाईट परिणाम जे आहेत ते तुम्हाला भोगावे लागणार आहेत आणि पश्चाताप देखील करावा लागू शकतो. त्यामुळे अशा व्यक्तीने सुद्धा नवरात्रीचा उपवास जो आहे तो करू नका. त्यानंतर ज्याची तब्येत खूप बारीक आहे आणि ज्यांना वजन वाढवायचं आहे तर त्यांनी सुद्धा उपवास टाळावा, कारण या नवरात्रीमध्ये उपवास केल्यामुळे आपल्याला अशक्तपणा येऊ शकतो, आपलं वजन देखील कमी होऊ शकतं, म्हणून अशांनी सुद्धा उपवास केला नाही तरी चालेल. तसेच ज्यांना वारंवार भूक लागते, ज्याचं डायजेशन खूप फास्ट आहे तर त्यांनी सुद्धा उपवास करू नये. तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म सुरू आहे अशातच नवरात्रीचा उपवास करण्याची वेळ आली तर तुम्ही उपवास करू शकता, काहीच हरकत नाही.
तुम्ही उठता बसता किंवा नऊ दिवस सुद्धा उपवास करू शकता. फक्त तुम्हाला उपवास करायचा आहे. कोणतीही पूजा, घटस्थापना, देवीची पूजा जी आहे ते तुम्हाला करता येणार नाही. तसेच ज्याच्या घरामध्ये सूतक आहे तर अशांनी सुद्धा चुकूनही घरामध्ये घटस्थापना करू नका. व्रत तुम्ही करू शकता, व्रत करायला काहीही हरकत नाही. फक्त तुम्हाला कोणतीही पूजा, घटस्थापना, घटाला माळ किंवा नैवेद्य जो आहे तो तुम्हाला करता येणार नाही. पाच दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जो काही नैवेद्य असेल किंवा माळ असेल, सेवा असेल ती देखील तुम्ही नंतर करू शकता. तर मैत्रिणींनो, नवरात्रीच्या सणाबद्दल ही एक अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती जी नव्याण्णव टक्के महिलांना माहिती नसते. तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा उपयोग होईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.